अ, सर्वप्रथम म्हणजे जेव्हा मी इथे निवडणुकीचा जेव्हा निर्णय घेतला, सर्व कार्यकर्त्यांची मागणी होते की ह्या प्र- मतदारसंघामध्ये अतिशय भयाचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे, लोकांना जे आहे दाबून ठेवलेलं आहे, कोणालाही चांगल्या पद्धतीने काम करून देत नाही. हे कुठल्या पक्षाचे असो किंवा जनसामान्य असो, म्हणजे कोणा राशन कार्ड जरी काढायचं झालं तरी तो स्वतःहून जर जाऊन त्याचं काढायचं असलं तरी त्याला जे आहे वरतून जोपर्यंत विद्यमान आमदारांच्या इकडून फोन येत नाही किंवा त्यांना ते भेटत नाही तोपर्यंत राशन कार्ड काढतो. ही सगळ्यात छोटी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बाकीच्या तर अनेक गोष्टी म्हणजे ग्रामपंचायतीला मिळायला निधी असेल तर ग्रामपंचायत वापरू पण नाही शकत तोपर्यंत त्यांना विचारत नाही.
हं.
तर अशा पद्धतीचे जे आहे काम जे आहे ह्या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि म्हणून सर्वांची इच्छा होती की मी कुठेतरी जे आहे इकडे निवडणूक लढवायला पाहिजे होती आणि जे पंकजभाऊंच्या टायमाला विकासाची कामं चालू होती ती परत कुठेतरी बंद पडली. आज जर आपण बघितलं तर रस्त्यांची दुर्दशा, आज महिला भगिनी इकडे आपण महिला पंचवीस दिवस झाले पाणी आलेलं नाही.
हं.
म्हणजे त्या पाण्याचा जो एवढा जटिल प्रश्न आहे, त्याच्यानंतर त्याची पा-, पाईपलाईन जीर्ण झालेली आहे, पाण्याची सोय नाही आहे, गटर गटर ज्या ड्रेनेज सिस्टम आहे ती नाही आहे, रुग्णालय सुद्धा नाही आहे. मी काही लोक मला भेटतात ते म्हणतात की ते साधं रुग्णालय आम्हाला येवल्याला जावं लागतं, मालेगावला जायला लागतं, शिर्डीला जातो किंवा मग नाशिकला जातो. तर अशा ह्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या सुद्धा ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने जे व्हायला पाहिजे होत्या त्या बनवल्या गेल्या आणि झालेल्या नाही.
झालेल्याने. तुम्ही जेव्हा एखाद्या कामात उतरता की आधी पण आम्ही बघितलंय की तुमची एखादी ब्लूप्रिंट तयार असते, तर असं नांदगावच्या बाबतीत काही विकासाचा आराखडा तुमच्या डोक्यात आहे का?
मी केलेलं आहे तो आता आजच आम्ही रिलीज करणार आहे. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी या अख्ख्या मतदारसंघासाठी घेतलेल्या आहेत. महिला बचत गट जे आहे त्यांना आपण जसे नाशिकमध्ये आपण जे कलाग्रामचे आपले थेरी होती किंवा तिथे बचत गट येतील आणि त्याच्यातून त्या माध्यमातून त्यांनी बनवलेली गृह उपयोगी सा सामग्री असेल किंवा सामान असेल किंवा खाद्यपदार्थ ते तिथे त्यांना एक व्यासपीठ मिळेल ते विकण्यासाठी, तर ते आपण करू शकतो.
हं. सामान.
त्याच्यानंतर आम्ही एक दूध संघ एक काढून जेणेकरून प्रत्येक गटाला जे आहे दोन किंवा चार अशा गायी ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून घेऊन एक समूह करायचा आहे, जेणेकरून सगळ्याचं संकलन होऊन एक दुधाच्या माध्यमातून जे आहे त्याचं प्रोसेसिंग वगैरे करून त्या महिला गटाला जे आहे जे डायरेक्टली त्याचा बेनिफिट होऊ शकतो.
हं. बेनिफिट होऊ शकतो.
म्हणजे इतर तर कोणाला म्हणजे डायरेक्ट महिला गटांना त्याचा बेनिफिट आपल्याला पोहोचवता येईल. अशा रीतीने जे महिलांना कुठेतरी सक्षम करण्यासाठी एक योजना आहे. तसंच शेतकऱ्यांसाठी जे आहे की आपल्याला मका खूप मोठ्या प्रमाणात मका प्रोसेसिंग युनिट टाकू शकतो, कांदा आहे तर कांदा प्रोसेसिंग युनिट येऊ शकतो.
हं.
त्याच्यानंतर कापूस मोठ्या प्रमाणात आहे तर कापूसासाठी इथे एकही सूतगिरणी नाही आहे किंवा जिनिंग मिल नाही आहे, तर शेतकऱ्यांचा पण एक समूह करून आपण जर सूतगिरणी जर टाकली तर त्याच्यातून शेतकऱ्यांना जो आहे डायरेक्ट फायदा होतो.
हं. फायदा होऊ शकतो.
अच्छा, ह्या जोपर्यंत प्रोजेक्ट्स येत नाही तेव्हा रस्त्याची कामं तर आपल्याला करावीच लागणार, पाण्याचा प्रश्न सिंचनाचा असेल, पिण्याचा त्याला सोडावा लागेल, रुग्णालयाची जी दुर्दशा आहे त्याच्यामध्ये सुधारणा करावं लागेल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल टाकावं लागेल, त्याच्यानंतर अद्ययावत शाळा ज्या आहेत जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या, त्या कराव्या.
हां.
आज सरकारतर्फे या सगळ्या स्कीम्स आहेत ज्याच्यामध्ये जे आहे इलेक्ट्रॉनिक बोर्ड्स लावता येतील, कम्प्युटर ई लायब्ररीज करता येतील, परंतु त्याही या शाळांमध्ये केलेल्या नाही. तर ह्या बेसिक गोष्टी ज्या सरकारच्या माध्यमातून होत आहेत त्या जरी आपण पूर्ण केलं तरी ह्या बेसिक गोष्टी येईल.
हम्म.
परंतु हे झाल्यानंतर मग जोपर्यंत मोठे प्रोजेक्ट, जसं आपण नाशिकला बघितलं, आपण एअरपोर्ट आला, आज एअरपोर्टच्या अवतीभोवती आल्यामुळे ते तिकडून जे उड्डाण होतं, अख्ख्या उत्तर महाराष्ट्रातले लोक येतात.
येत नाही. बरोबर. इकॉनॉमीला फरक.
बोट क्लब आहे, आता बोट क्लब आहे केल्यामुळे गुजरातचे लोक येतात, ते इकॉनॉमी तिकडे चेंज झाली.
हम्म.
तर तसंच इथे सुद्धा जे आहे गिरणाचं मोठं बॅकवॉटरचं धरण आहे, तिकडे आपण बोट क्लब टाकू शकतो, जेणेकरून उत्तर महाराष्ट्रातला हा जो काही क्राऊड आहे हा तिकडे येऊ शकतो आणि ते पर्यटन वाढवू शकतो.
हम्म.
तिथे एक आपण नाशिकला ग्रेप रिसॉर्ट केलं तसं इथे एक गिरणा रिसॉर्ट करू शकतो, तिथेच कलाग्राम करू शकतो.
होऊ शकतं.
तर अशा रीतीने ह्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या मोठमोठ्या योजना जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या मतदारसंघामधचा कायापालट होऊ शकतो.
डेफिनेटली. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
Okay, thank you.